नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग त्रेसष्ट. अमृताला माहीत होते की अमित कधीच आपल्या प्लॅनमध्ये सामील होणार नाही, म्हणून तिने अमितला मीटिंगसाठी आणले नव्हते. अमितचा विश्वजीतवर कितीही राग असला तरी तो कधीच त्यांच्या प्लॅनमध्ये सामील होणार नव्हता आणि अमृताला काहीही करून विश्वजीतला धडा शिकवायचा होता. दक्ष आपल्या मुलीला डोळे भरून पाहत होते. त्रिशा आणि त्यांच्या चेहऱ्यामध्ये बरंच साम्य होतं, जे मयंकने पण ऑब्झर्व केलं होतं. त्याला पण आपली बहीण हवी होती. दोघांचा स्वभाव ऑलमोस्ट सेम होता. मिस्टर दक्ष, आम्ही तुमच्यावर विश्वास का ठेवायचा? पंचवीस टक्के शेअर्स मिळाल्यानंतर तुम्ही पलटी मारली तर आम्ही रस्त्यावर येऊ. आधीच विश्वजीतमुळे आमचं कधीही न भरून निघणारं नुकसान झालं आहे, म्हणून आम्हाला रिस्क घ्यायची नाही. त्रिशा योग्य तेच बोलत होती. तुझा विश्वास नसेल तर आम्ही कॉन्ट्रॅक्ट करायला तयार आहोत. पंचवीस टक्के शेअर्स आमच्यासाठी काहीच मायने ठेवत नाही. आम्ही हे तुझ्यासाठी करत होतो, दक्ष म्हणाले. तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? त्रिशाला काहीच समजत नव्हतं. मिस्टर दक्ष माझे कॉलेज फ्रेंड आहेत. फक्त माझ्या सांगण्यावरून ते इंडियामध्ये आले होते, नाहीतर त्यांची विश्वजीतसोबत पर्सनल दुश्मनी नाही, म्हणून विश्वास ठेवायला हरकत नाही, अमृता म्हणाली आणि त्रिशा रिलॅक्स झाले. विश्वजीतला बिझनेसमध्ये मात दिल्याने माझा बदला पूर्ण होणार नाही. तो भिकारी झाला तरी आरोहीसोबत सुखात राहील, जे मला नको आहे. त्रिशा हायपर व्हायला लागली होती. रिलॅक्स सिस्टर, मी असं होऊ देणार नाही. तुला फक्त त्या दोघांना वेगळं करायचं आहे ना? हे काम तू माझ्यावर सोपव. त्या दोघांना वेगळं करण्याची जबाबदारी माझी असेल. तू फक्त मी सांगेल ते कर, मयंक मध्येच म्हणाला. तुम्ही नक्की काय करणार आहात? त्रिशाने विचारलं.
विश्वजितने स्वतः स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारून घेतली आहे, कारण त्याने आपल्या प्राणप्रिय बायकोला माझ्यासोबत पार्टनरशिपमध्ये इन्व्हॉल्व केलं आहे. आता आरोहीला आपलंसं कसं करायचं हे मी पाहून घेईन. तू फक्त विश्वजितसोबत चांगले रिलेशन मेंटेन कर. तुझ्या हातून एक जरी चूक झाली तर आपला प्लॅन फ्लॉप होईल, मयंक म्हणाला. आरोहीचा जीव गेला तरी ती विश्वजितला सोडणार नाही, त्रिशा म्हणाली. त्या दोघांना वेगळं कसं करायचं ते मी पाहून घेईन, पण त्यासाठी तुला ही डील मान्य करावी लागेल, मयंकने हात पुढे केला. त्रिशाने एक नजर आपल्या आईकडं पाहिलं. तिने हो मध्ये मान हलवली. तिने मयंकचा हात हातात घेतला. त्रिशाचा आपल्या आईवर पूर्ण विश्वास होता. आपल्या दोन्ही मुलांना असं एकत्र पाहून दक्षचे डोळे पाणवले होते. आपली मुलगी इतकी वर्ष आपल्यापासून दूर राहिली याची त्यांना खंत वाटत होती. आज जया आणि समशेराचं लग्न होतं. त्यासाठी गावातील बरीच माणसं आली होती. आरोहीची प्राणप्रिय मैत्रीण, जिने तिला नवीन आयुष्य दिलं होतं, ती नीलू पण आली होती, म्हणून आरोही खुशीत होती. दोघांचाही विवाह साध्या पद्धतीने संपन्न झाला होता. विश्वजित पण लग्नासाठी उपस्थित होता. ऑफिसमधील बराच स्टाफ लग्नासाठी हजर होता. जयाने स्वतःची एक नवीन इमेज तयार केली होती, म्हणून तिला मान सन्मान होता. जो तो तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत होता. हे सर्व पाहून जया हुरळून गेली होती. कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्हा दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा. नेहमी असेच हसत राहा, आरोही तिला मिठी मारत म्हणाली. कॉंग्रॅच्युलेशन्स बोथ ऑफ you, विश्वजितने दोघांना शुभेच्छा दिल्या. Thank you so much ma'am. तुम्ही जयाची कान उघडणी केली नसती तर माहीत नाही मला आणखी किती वर्ष थांबावं लागलं असतं, समशेरा म्हणाला. लग्न झाल्यानंतर प्रेम कमी होतं म्हणून जया लग्न करत नव्हती, नीलू म्हणाली. तसे सर्वजण हसायला लागले. हा तुम्हा मुलींचा गैरसमज आहे. उलट लग्न झाल्यानंतर माझं आरोहीवर असलेलं प्रेम वाढलं आहे. विश्वजितने तिचा हात हातात घेतला आणि आरोही गोड लाजली.
समशेराभाई, तुम्ही पण विश्वजित भाऊजींचा आदर्श घ्या, नाहीतर तुमचं काही खरं नाही. कारण आमची जया ही आरोहीसारखी भोळी नाही. पुढे जाऊन तुम्हाला त्रास होईल, नीलू म्हणाली. त्यांच्या गप्पा चांगल्याच रंगल्या होत्या. तितक्यात आरोहीच्या मोबाईलची रिंग वाजली. Excuse me. आरोही बाजूला गेली आणि कॉल रिसीव्ह केला. हॅलो आरोही. मयंक. मयंक म्हणाला. हाय मयंक, तुम्ही अचानक कॉल केला, काही काम होतं का? आरोहीने विचारलं. काम असल्याशिवाय मी कॉल करायचा नाही का? हीच तुझी फ्रेंडशिप का? मयंक थोडा रागात म्हणाला. मला तसं म्हणायचं नव्हतं, आरोही म्हणाली. वन वीक झाला तू ऑफिसमध्ये आली नाही. काही पर्सनल रिझन होते तर ॲटलिस्ट एक कॉल करून सांगायचं तरी होतं. तुझ्यामुळे कितीतरी कामं पेंडिंग पडली आहे, मयंक म्हणाला. सॉरी सर, माझ्या बेस्ट फ्रेंडचं लग्न होतं, त्याच तयारीमध्ये बिझी होते. तुम्हाला सांगायचं लक्षात राहिलं नाही. प्लीज मला समजून घ्या, आरोही म्हणाली. It's okay. मी तुझा फ्रेंड आहे म्हणून समजून घेऊ शकतो. माझ्या जागी तुझा बॉस असता तर तुला जॉबवरून काढून टाकलं असतं. बाय the way, उद्या तू येणार आहेस का? आपल्याला साईट पाहायला जायचं आहे, मयंकने विचारलं. आरोहीची इच्छा नव्हती, पण तिच्याजवळ दुसरा ऑप्शन नव्हता. उद्या मी येते. आता मी बिझी आहे. आपण नंतर बोलूयात. आरोहीने पटकन कॉल कट केला. तसा मयंकचा पारा चढला. ही मुलगी स्वतःला समजते तरी काय? माझ्यासोबत बोलायला हिच्याजवळ वेळ नाही. असंच जर चालत राहिलं तर आरोही कधीच माझ्या हातात येणार नाही. काहीतरी करावं लागेल. मयंकला नवीन प्लॅन अंमलात आणणे गरजेचे होते. सिद्धार्थची कार एका विलासमोर येऊन थांबली. बऱ्याच दिवसापासून त्याला जान्हवीसोबत एकांतात बोलायचे होते, म्हणून ऑफिस सुटल्यानंतर तो जान्हवीला घेऊन आला होता. तू तर म्हणाला होता की आपण घरी जाणार आहोत, मग आपण कशासाठी आलो आहोत? जान्हवी आजूबाजूचा परिसर पाहत होती. तो इलाका सुनसान वाटत होता. तुझं फक्त वय वाढलं आहे, पण तुझं डोकं पाच वर्षांच्या मुलीसारखं आहे. आपण तुझं स्कूलसाठी ॲडमिशन घेऊयात. I think तेच बेस्ट राहील, सिद्धार्थ वैतागत म्हणाला. Are you mad?
तुला समजतं तू काय बोलत आहे ते? जान्हवी भडकली आणि त्याने जान्हवीला जवळ ओढलं. याला रोमांस म्हणतात आणि तुझा बॉयफ्रेंड किती रोमॅन्टिक आहे हे तुला आत्ता समजेल. सिद्धार्थ तिच्या दिशेने झुकला तसं जान्हवीने त्याला दूर लोटलं. वाटलंच होतं मला तू असा काहीतरी करशील. तुला दुसरं काम नाही का? स्वतःसोबत माझा पण टाईम वेस्ट करत असतो. जान्हवी म्हणाली. पुढे एक शब्द जरी म्हणालीस तर तुझ्या ओठांना चिकटपट्टी लावेन. अगदी शांत बसायचं. सिद्धार्थ गाडीखाली उतरला आणि जान्हवी गालात हसली. सिद्धार्थने तिला दोन्ही हातांवर उचलून घेतलं आणि दोघेही विलाच्या दिशेने चालू लागले. तो तलाव पहा, किती सुंदर आहे. विलाच्या समोर एक सुंदरसा तलाव होता आणि आजूबाजूला बरीच झाडी होती. सिद्धार्थ तिला त्याच दिशेने घेऊन चालला होता. I know तुला नेचर आवडतं. हा नजारा व्यवस्थित डोळ्याखालून घालून घे, कारण नंतर तुला पेंटिंग बनवायची आहे. सिद्धार्थ म्हणाला आणि जान्हवी खुश झाली. हा विचार मी केलाच नव्हता. मला एक तास पुरे झाला. मी लगेच पेंटिंग करायला घेते. बाय the way, Tu canvas आणि कलर आणले आहेत ना? जान्हवीने विचारलं. सिद्धार्थ खुनशी नजरेने तिला पाहत होता आणि जान्हवी मोठमोठ्याने हसत होती. सिद्धार्थने तिला हिरव्यागार गवतावर अलगद झोपवलं आणि तिच्या शेजारी पहुडला. दोघेही निळ्याशार आकाशाखाली पहुडले होते. अधूनमधून सूर्याची किरणे दोघांच्या डोळ्यांना त्रास देत होती. जान्हवीने अलगद त्याचा हात हातामध्ये घेतला. सॉरी सिद्धार्थ. जान्हवीचा आवाज जड झाला होता. तुझ्या याच बालिश स्वभावाच्या मी प्रेमात पडलो आहे, म्हणून सॉरी बोलण्याची गरज नाही. तू जशी आहे तशीच मला आवडते. उगाच का मी तुझ्या प्रेमात पडलो आहे? सिद्धार्थ म्हणाला. मला ते म्हणायचं नव्हतं. लग्नासाठी मी जी अट घातली आहे त्यासाठी सॉरी बोलत होते. मला माहीत आहे की मी कधीच स्वतःच्या पायावर उभी राहणार नाही. तरीही तू वाट पाहत आहेस. पुढे जाऊन तुला पस्तावा होईल. जान्हवीचे डोळे पाणवले होते. तसा सिद्धार्थ तिच्या जवळ आला आणि तिला अलगद मिठीत घेतले.
यावरून तुला समजायला हवं की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे. मी वाट पाहायला तयार आहे. तू माझ्यासोबत आहे हेच माझ्यासाठी खूप आहे. सिद्धार्थने अलगद तिच्या गालांवरून बोटं फिरवली. त्याचं प्रेम पाहून जान्हवीला भरून आलं होतं. तिचा हुंदका बाहेर पडणार त्याआधी सिद्धार्थच्या ओठांची मोहर तिच्या ओठांवर उमटली होती. त्या स्पर्शाने ती मोहरून गेली होती. तिने त्याच्या केसांमध्ये हात घालून त्याला जवळ ओढलं. त्याच्या भारदस्त शरीराखाली तिचा कोमल देह दबला गेला होता. पण सिद्धार्थला त्याची तमा नव्हती. तो पूर्ण आवेगाने तिच्या ओठांवर चुंबनांचा वर्षाव करत होता. तिला गुदमरल्यासारखं झालं होतं. पण सिद्धार्थ थांबणार नव्हता. त्याच्या शरीराखाली ती दबून गेली होती. तिचं शरीर घामाने ओलं चिंब झालं होतं. अशात तिला आपल्या पायांची हालचाल जाणवली. आधी तिला वाटलं की आपला भास होत आहे, पण तिचा पाय गुडघ्यापर्यंत बँड झाला होता. तिच्या पायाची मूव्हमेंट व्हायला लागली होती. पण सिद्धार्थच्या स्पर्शात ती अशी काय हरवली होती की तिला कसलेच भान नव्हते. मनात असूनही तिने सिद्धार्थला काहीच सांगितले नाही. तिला फक्त हा क्षण फील करायचा होता. सकाळी रीटा आणि राकेश कॉफी पीत बसले होते. आरोही किचनमध्ये ब्रेकफास्ट बनवत होती. Good morning daddy. Abhijit जिमवरून आला होता. गुड मॉर्निंग बेटा. बिझनेस सोडून तुला दुसरं काही सुचत नाही का? तुझं लग्नाचं वय झालं आहे. तू पण एखादी मुलगी पसंत कर, नाहीतर आम्हीच तुझ्यासाठी मुलगी पाहतो, राकेश म्हणाले. माझं नशीब तुमच्यासारखं चांगलं नाही. आजकालच्या मुली खूप भाव खातात. त्यापेक्षा मी सिंगल ठीक आहे. मुलींचे नखरे उचलण्याची ताकद माझ्यात नाही, अभिजित म्हणाला. तसे राकेश हसायला लागले. तुझं काही होणार नाही, राकेश म्हणाले आणि त्यांची नजर दरवाजामधून आत येणाऱ्या व्यक्तीकडे गेली. त्रिशा तू? राकेश खुर्चीवरून उठून उभे राहिले. त्रिशा बेटा, कशी आहेस? रीटाने तिला मिठी मारली. मी ठीक आहे आंटी, तुम्ही कशा आहात? त्रिशा म्हणाली. तुला पाहून मला किती आनंद झाला आहे हे शब्दात सांगण्यासारखं नाही, रीटा म्हणाली. कशी आहेस बेटा? तुला पाहून छान वाटलं, राकेश तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले.
मी ठीक आहे अंकल. तुम्हा सर्वांची खूप आठवण येत होती. मला पण तुमच्याशिवाय कोण आहे? त्रिशा डोळ्यातलं पाणी टिपत म्हणाली. तिला पाहून अभिजितचा पारा चढला होता. तो आतमध्ये निघून गेला. आरोहीला पण तिचं अचानक येणं खटकलं होतं. कारण त्रिशाचं असली रूप तिने पाहिलं होतं. जी मुलगी एखाद्याचा जीव घ्यायला मागे पुढे पाहत नाही ती किती खतरनाक असू शकते याचा अंदाज तिला आला होता. त्रिशा काहीतरी मनसुबा घेऊन आली असणार हे आरोहीने जाणले होते. क्रमश. पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.